नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, कारण आपल्याला आपल्या केळीच्या शेतात खत टाकायचं काम पार पाडायचं होतं. चला तर मग आजचा दिवस कसा गेला पाहूया. सकाळी लवकर उठलो आणि बैलगाडीतून शेताच्या दिशेने निघालो. सकाळी वातावरण थोडासा गारवा होता आणि बैलांच्या पावलांचा आवाज, मन अगदी प्रसन्न झालं. शेतात पोहोचल्यावर सगळ्यात आधी मी काम सुरू केलं ते म्हणजे खताच्या गोण्या खाली उतरवायच्या. एक एक गोण्या करून सर्व गोण्या बैलगाडीतून काळजीपूर्वक खाली उतरवल्या. त्यानंतर त्या गोण्यांना एक एक करून गोणपाटावर उभ्या केल्या. अगदी नीट रचून ठेवल्या म्हणजे उचलायला सोपं जावं. नंतर सगळ्या गोण्या एकत्र करून एका जागी घेऊन आलो, जेणेकरून खत मिसळताना वेळ आणि नीट मिक्सिंग करता येईल. आज कोणती कोणती खते आपण टाकणार आहोत त्यामध्ये होते युरिया, दाणेदार पोटॅश, झिंक, बोरॉन युक्त सुपर फॉस्फेट. ही सगळे खते एकत्र करून एक संद स्वरूपात मिक्स केले. मी आणि पप्पांनी दोघांनी मिळून सगळ्या ओळींमध्ये खत टाकायला सुरुवात केली. खत अगदी पद्धतशीरपणे ओळीच्या ओळीमध्ये टाक घेतली. प्रत्येक झाडाच्या मुळाशी नीट पोहोचेल असं लक्षात घेऊन सरळ पद्धतीने राबवली. संपूर्ण खत टाकल्यानंतर मी थोडा दमलो होतो. मग बघता बघता जेवणाची वेळ झाली. पाठवलेल्या डब्यात जेवण, त्यात वरणबट्टी होती. शेतातल्या त्या वातावरणात गरमागरम जेवण अनुभवच वेगळा होता. जेवणानंतर आपल्या बैलांना सुद्धा तहान लागलेली होती. त्यांनाही पाणी पाजण्यासाठी नेले आणि थोडा वेळ विश्रांती दिली. खत टाकून झाल्यावर एक गोष्ट लक्षात आली, कालचे काही काम बाकी होते. केळीच्या आलेल्या नवीन पालवी काढण्याची होती. ती पालवी आम्ही कापून घेतली. हे देखील एक महत्त्वाचे काम होतं. काम पूर्ण झालं. थोडा थकवा आला होता पण समाधान होतं, कारण शेतातल्या पिकांसाठी काहीतरी चांगलं केलंय. मग संध्याकाळी मी घरी निघालो. आजचा दिवस मेहनतीचा होता पण खूप आनंददायक होता. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.